shri swami samarth, जय जय स्वामी समर्थ. ओम नमः शिवाय. शिवलीलामृत ग्रंथाच्या पठणानं श्रवणानं शिवभक्तांच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होतात. परंतु ज्यांना शिवलीलामृत ग्रंथाचं पठण करणं शक्य नाही त्यांनी नित्य पाठाच्या 42 ओव्या नियमित पठण श्रवण कराव्यात, तरीसुद्धा आपल्याला संपूर्ण पारायणाचं फळ मिळेल.
ओम नमोजी शिवा अपरिमिता, आदि अनादि मायातीता, पूर्ण ब्रह्मानंद शाश्वता, हेरंब ताता जगद्गुरु, ज्योतिर्मय स्वरूपा पुराण पुरुषा, अनादि सिद्धा आनंदवन विलासा, माया चक्रचालका अविनाशा, अनंतवेशा जगतपते, जय जय विरूपाक्षा पंचवदना, कर्माध्यक्षा शुद्ध चैतन्या, मनोजदमना मनमोहना, कर्ममोचका विश्वंभरा. जेथे सर्वदा शिवस्मरण तेथे भुक्ती मुक्ती आनंद कल्याण. नाना संकष्टे विघ्ने दारुण न बाधते कालत्रयी, संकट अथवा हास्य करुण, भलत्या मिशे घडो शिवस्मरण. न कळता परिसड लोहाला गुण, झगडता सुवर्ण करीतसे, न कळत प्राशिता अमृत, अमर काय होय यथार्थ. औषध नेणता भक्षित परिरोग हरे तत्काळ. जय जय मंगलधामा, निज जनतारक आत्मरामा, चराचर फलांकित कल्पद्रुमा, नामा अनामा अतीता, हिमाचल सूता मनरंजना, स्कंद जनका शफरी ध्वजदहना, ब्रह्मानंद भाललोचना, भवभंजना महेश्वरा. हे शिवा वामदेवा अघोरा, तत्पुरुषा ईशाना ईश्वरा, अर्धनारी नटेश्वरा, गिरिजारंगा गिरीशा, धराधरेंद्र मानस सरोवरी, तू शुद्ध मराळ क्रीडसी निर्धारी, तव अपार गुणांसी परोपरी, सर्वदा वर्णिती अम्नाय. न कळे तुझे आदि मध्यावसान, आपणची सर्व करता कारण, कोठे प्रकटशी याचे अनुमान, ठाई न पडे ब्रह्मादिका, जाणोनी भक्तांचे मानस, तेथेची प्रकटसी जगन्निवास. सर्व काळ भक्त कार्यास स्वांगे उडे घालिसी, सदाशिव ही अक्षरेचारी, सदा उच्चारी ज्याची वैखरी, तो परमपावन संसारी, होऊनी तारी इतराते, बहुत शास्त्र वक्ते नर, प्रायश्चित्तांचे करिता विचार, परी शिवनाम एक पवित्र, सर्व प्रायश्चित्ता आगळे, नामाचा महिमा अद्भुत, त्यावरी प्रदोषव्रत आचरत, त्यासी सर्व सिद्धी प्राप्त होत, सत्य सत्य त्रिवाचा. जय जयाजी पंचवदना, महापापद्रुम निकृंतना, मदमत्सर कानन दहना, निरंजना भवहारका, हिमाद्रिजामाता गंगाधरा, सुहास्यवदना कर्पूरगौरा, पद्मनाभ मनरंजना त्रिनेत्रा, त्रिदोषशमना त्रिभुवनेशा, नीलग्रीवा अहिभूषणा, नंदीवाहना अंधकमर्दना, दक्ष प्रजापती मखभंजना, दानवदमना दयानिधे, जय जय किशोर चंद्रशेखरा, पूर्वी धरेंद्र नंदिनीवरा, त्रिपुरमर्दना कैलास विहारा, तू.
तुझ्या लीला विचित्र, कोटी भानु तेजा अपरिमिता, विश्वव्यापका विश्वनाथा, समाधी प्रिया भूतादिनाथा, मूर्ता मूर्त त्रयमूर्ते, परमानंद परमपवित्रा, परात्परा पंचदश नेत्रा, पशुपते पयफेन गात्रा, परममंगला परब्रह्मा. जय जय श्री ब्रह्मानंदमूर्ती, तू वेदवंद्य भोळा चक्रवर्ती, शिवयोगी रूपे भद्रायुप्रती, अगाध नीती कथिलीस. जय जय भस्मोद्धुलितांगा, योगी ध्येया भक्त भवगंगा, सकल जन आराध्यलिंगा, नेई वेगी तुझपाशी. जेथे नाही शिवाचे नाम, तो धिक ग्राम धिक आश्रम, धिक ग्रह पुर उत्तम, आणि दान धर्माधिकार. जेथे शिवनामाचा उच्चार, तेथे कैचा जन्म मृत्यू संसार. ज्याशी शिव शिव छंद निरंतर, त्याही जिंकेले कळीकाळा. जयाची शिवनामी भक्ती, तयाची पापे सर्व जळती, आणि चुके पुनरावृत्ती, तो केवळ शिवरूप. जैसे प्राणी यांचे चित्त विषयी गुंते अहोरात्र, तैसे शिवनामी जरी लागत, तरी मग बंधन कैचे. कामगज विदारक पंचानना, क्रोध जलद प्रभंजना, लोभांधकार चंडकिरणा, धर्मवर्धना दशभुजा, मत्सर विपिन कृशाना, दंभनग भेदका सहस्रनयना, लोभ महासागर शोषणा, आगस्य महामुनिवर्या, आनंद कैलास विहारा, निगमागम वंद्या दिनोद्धारा, रुंडमालांकित शरीरा, ब्रह्मानंदा दयानिधे. धन्य धन्य तेची जन, जे शिवभजनी परायण, सदा शिवलीलामृत पठण किंवा श्रवण करती पै. सूत सांगे शौनकादिकांप्रती, जे भस्म रुद्राक्ष धारण करती, त्यांच्या पुण्यास नाही गणती, त्रिजगती धन्यते. जे करीती रुद्राक्ष धारण, त्यांसी वंदिती शक्रद्रुहीन, केवळ तयांचे घेता दर्शन, तरती जन तत्काळ. ब्राह्मणादिचारी वर्ण, ब्रह्मचर्यादि आश्रमी संपूर्ण, स्त्री बाल वृद्ध आणि तरुण, याही शिवकीर्तन करावे. शिवकीर्तन नावडे अणुमात्र, तो अंतजाहून अपवित्र. लेईले नाना वस्त्रलंकार, तरी ते केवळ प्रेतची. जरी भक्षिती मिष्टान्न, तरी ते केवळ पशु समान. मयुरारिंगीचे व्यर्थनयन, तैसे नेत्रदयांचे. शिव शिव म्हणता वाचे, मूळ न राहे पापाचे. ऐसे महात्म्य शंकराचे, निगमागम वर्णिती. जो जगदात्मा सदाशिव, त्यासी वंदिती कमलोद्भव, गजास्य इंद्र माधव आणि नारदादि योगींद्र. तो जगद्गुरु ब्रह्मानंद, अपर्णा हृदयाब्ज मिलिंद, शुद्ध चैतन्य जगदादिकंद, विश्वंभर दयाब्दी. जो पंचमुख पंचदशनयन, भार्गव वरद भक्त जीवन, अघोर भस्मासुर मर्दन, भेदातीत भूतपती. तो तू स्वजन भद्रकारका, संकटी रक्षिसी भोळे भाविका. ऐसी कीर्ती अलौकिका, गाजतसे ब्रह्मांडी. म्हणून भावे तुझला गुण, शरण रिघालो असे मी दिन, तरी या संकटातून काढुनी पूर्ण संरक्षी.